नमस्कार, पोलीस नागरिक चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मी प्रमोद गजबे, पाहत राहा पोलीस नागरिक चॅनल. मित्रांनो, आता आपण आलो आहोत तारापूर औद्योगिक क्षेत्रातील महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ कार्यालयासमोर. आपण बघू शकता, हे कार्यालय आज रविवार असल्यामुळे बंद आहे, पण शासकीय नियमानुसार सुट्टीच्या दिवशीही कार्यालयामध्ये दोन अधिकारी हजर असले पाहिजे, कारण तारापूर औद्योगिक क्षेत्रामध्ये 1400 कारखाने आहेत. त्यातील 600 कारखाने हे संवेदनशील कारखाने आहेत, रासायनिक कारखाने आहेत. या कारखान्यामध्ये कधी काही घडू शकते, पर्यावरणाचा नाश होऊ शकतो. त्या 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 कारणामुळे तरी अधिकारी इकडे हजर राहिले पाहिजे असे माझे मत आहे. दोन अधिकारी, एक फील्ड ऑफिसर आणि एक कर्मचारी, असे दोन अधिकारी तरी हजर पाहिजे, कारण या कार्यालयात तारापूर 1 आणि तारापूर 2 असे दोन उपप्रादेशिक या कार्यालयात राहतात. तारापूर 1मध्ये 1400 कारखाने आहेत आणि तारापूर 2मध्ये 2000च्या आसपास कारखाने आहेत. आज 3-3,500 कारखाने या औद्योगिक क्षेत्रामध्ये आहेत, तरीसुद्धा या दोन्ही कार्यालयामधून एकही अधिकारी इकडे हजर नाही आहे. म्हणजे हा कशा प्रकारचा मनमानी कारभार आहे? तर ह्याचा मनमानी कारभार काय आहे? कारण महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे सदस्य सचिव अविनाश ढाकणे यांच्या या अधिकाऱ्यावर अंकुश नाही आहे. कारण की अविनाश ढाकणे सर यांच्या या दोन्ही अधिकाऱ्यांना आशीर्वाद आहे. का आम्ही याचे कारण सांगतो की गेल्या एक महिन्यापूर्वी आम्ही उपप्रादेशिक अधिकारी तारापूर 1 राजू वसावे आणि क्षेत्र अधिकारी तारापूर 1 विश्वजित सोरगे आणि तारापूर 2चे वाहनचालक शैलेश लांगे यांची तक्रार महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे सदस्य सचिव यांच्याकडे दिली होती. तसेच मुख्यमंत्र्याकडेही आम्ही तक्रार केली होती. मात्र आज एक महिना झाला तरी त्याच्यावर काही कारवाई झाली नाही. आम्हाला असं मिळालेल्या माहितीनुसार समजते की पालकमंत्री गणेश नाईक साहेबांनीही या अधिकाऱ्याच्या बदल्यासाठी महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण सदस्य सचिव यांना याची माहिती दिली होती की यांची या अधिकाऱ्याची बदली करा. पालघरचे कलेक्टर इंदुराणी जाखड यांनीसुद्धा याची तक्रार केल्याची समजते. तरीसुद्धा महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण सदस्य सचिव अविनाश ढाकणे हे याची दखल घेत नाही आहे. आज ते सुट्टीवर होते, सुट्टीवर आल्यानंतरही त्यांनी काही दखल घेतलेली नाही आहे. ट्रेनिंगवर गेले असल्याचे आम्हाला कळालं होते की एक महिन्याच्या ट्रेनिंगवर आहेत. आता ते आलेले आहेत, पण येऊनसुद्धा ते काही कारवाई, ते यांची बदलीची काही कारवाईच्याकडे काही लक्ष देत नाही आहे. त्यांच्या या अधिकारीवर मोह आहे, कारण मध्यंतरी एक साडेकर प्रकरण झालं होतं. त्या साडेकर प्रकरणामध्ये या आमचे तारापूर 1चे राजू वसावे यांनी मोठ्या प्रमाणात काही आर्थिक तडजोड केल्याचे समजते. त्यामुळे ह्याच्यावर हे अधिकारी खुश आहेत आणि त्यामुळे ते ह्यांना आशीर्वाद देत आहे असले लोकांचे म्हणणं आहे. आता आपण पाहू शकता की या अधिकारी हे बघा तुम्ही, हे तारापूर प्रदूषण नियंत्रण मंडळाचं 1 आणि 2च्या अधिकाऱ्याचे कार्यालय आहे, टाळा लागलेलं आहे. कालही या कारखान्याला सुट्टी होती आणि आजही कार्यालयाला सुट्टी आहे. तसं का येथील फील्ड ऑफिसर हे समजा या भागामध्ये एखादी संवेदनशील घटना घडली, एअर पोल्युशन झाला, वॉटर पोल्युशन झाला, तर सामान्य नागरिकांनी कोणाकडे बघायचं, कोणाकडे तक्रार करायची? कारण फील्ड ऑफिसर हे गावासाईडला जातात, येथील कर्मचारी लांब दूरवर राहतात. मग एखादी एमर्जन्सी आली तर त्यांच्याकडे ते तक्रार कुठे कुठे करणार, कोणाकडे करणार तक्रार? उपप्रादेशिक अधिकारी फोन उचलून उचलून उचलतच नाही.
त्या सर्वांच्या फॉर्म ब्लॉकवर टाकतात. तुम्ही हे कुठेतरी मनमानी कारभार आहे. या मनमानी कारभाराकडे तरी महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे सदस्य सचिव अविनाश ढाकणे साहेब लक्ष देणार का? आता आम्हाला एक माहिती मिळालेली आहे, वरवरती मिळाली सूत्रांची माहिती मिळालेली आहे की तारापूर एकमधील एक अधिकारीनी एका कंपनीकडून करोडो रुपयाची मागणी केली आणि त्या मागणी केल्यामुळे त्या इंडस्ट्रीवाल्यांनी महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण सदस्य सचिव अविनाश ढाकणेकडे याची तक्रार केली, असे लोक म्हणतात. उद्योजकामध्ये अशी चर्चा आहे की त्यांनी तक्रार केल्यानंतर ढाकणे साहेब यांनी त्या अधिकारीची खरडपट्टी काढली व त्याची खरडपट्टी काढली आणि त्याला जाब विचारला. तर अशा अधिकाऱ्याला तुम्ही निलंबित का नाही करत? मग याच्यावर कोणती कारवाई सदस्याची करणार आहेत? याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. कुठेतरी सुधारणा झाली पाहिजे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आमची विनंती आहे की या या मगरूर अधिकारीवरती कारवाई करावी, हीच आमची मत. प्रदूषण नियंत्रण मंडळ तारापूर 2चे वाहन चालक शैलेश लहांगे यांची तक्रार आम्ही मुख्यालय MPCB मुख्यालयामध्ये केली होती. त्यानुसार मुख्यालयातून ते तक्रार ठाण्याचे प्रादेशिक अधिकारी कार्यालयात आले होते. त्याचा अहवाल त्यांनी मागवला होता वाहन चालकाचा प्रादेशिक अधिकारी कार्यालय किरण हसनबी साहेबाकडून. मात्र किशन हसनबी साहेबांनी हा वेळ काढूपणा करण्यासाठी त्या रिपोर्ट तारापूर 2चे अधिकारी, उपप्रादेशिक अधिकारी वीरेंद्र सिंग यांच्याकडे तो अहवाल पाठवला की त्या त्या अहवालात की शैलेश लांगे यांचा अहवाल तुम्ही पाठवा. आता तुम्ही सांगा, मी तुम्हाला सांगतो की वीरेंद्र सिंग जे उपप्रादेशिक अधिकारी तारापूर 2चे आहेत, यांचा पूर्ण व्यवहार हा शैलेश लांगे पाहतो. आता खरंच त्याची तक्रार देतील का, का त्याला पाठिंबा घातील? म्हणजे हा वेळ काढूपणा आहे आणि हे हे सर्व माहीत असूनसुद्धा ठाण्याचे प्रादेशिक अधिकारी हे फक्त टाईमपास करत आहेत आणि पत्रकाराच्या तक्रारीकडे दुर्लक्ष करत आहेत. आता तुम्ही याच्यावर कारवाई होईल का? आता याची बदलीसाठी आपण हा अर्ज केला होता की बाबा ह्या मनमानी कारभार करतो, तर त्याची दखल घेतली पाहिजे होती ना प्रादेशिक अधिकारी कार्यालयांनी, अधिकाऱ्यांनी. पण मात्र प्रादेशिक अधिकाऱ्यांनी दखल घेतली नाही. फक्त वेळ काढूपणा घेऊन ह्या वाहन चालक शैलेश लांगे याला पाठिंबा देत आहेत आणि पुढे जाऊन याची काही बदली होणार नाही हे त्याला माहिती आहे आणि एक प्रकारे हे छुपा पाठिंबा देत आहे त्यांना. आता या मगरूर अधिकाऱ्याची बदली होते की नाही होते हे आता येणारा काळच सांगेल.